हलक्या जाळीदार मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र इडली आज आपण घरी बनवणार आहोत. फक्त इडलीच नाही तर त्यासोबत चटपटीत आंबट वरण, शेंगदाण्याची चटणी. ही चटणी नेहमी बनवतो त्यापेक्षा थोडी वेगळी आहे. हे सर्व काही आज आपण बनवणार आहोत. खूप साधी सोपी पद्धत आहे, नक्की करून बघा. सर्वात अगोदर डाळ आणि तांदूळ भिजू घालणार आहोत. मी इथे दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ मी रोज जे भाताला वापरते तेच घेतलेले आहेत. तुम्ही रेशनचे सुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर एक वाटी उडीद आहेत, साल नसलेले उडीद आहेत. हे दोन्ही पण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये आपण परत पाणी टाकणार आहोत आणि तीन ते चार तासाकरिता भिजू देणार आहोत. तीन ते चार तासानंतर डाळ आणि तांदूळ मिक्सरला बारीक असं दळून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही हवा असेल तर एक चमचा मेथीचे दाणे सुद्धा टाकू शकता. चार तासानंतर मी मिक्सरमध्ये सर्वात अगोदर उडीद हे आपण दळून घेणार आहोत. त्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची, जाडसर ठेवू नका. थोडं थोडं पाणी टाकून पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मऊ आणि जाळीदार अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. एका आपण पातेल्यात काढून घेऊ किंवा तुम्ही स्टीलच्या डब्यामध्ये सुद्धा हे ठेवू शकता. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पीठ जास्त लवकर फर्मंट होते आणि छोटा डब्बा घेतला तर पीठ जास्त फर्मंट झालं तर ते बाहेर येऊ शकते, त्यामुळे मोठाच डब्बा घ्या. तांदूळ पण त्याच पद्धतीने मी बारीक असे वाटून घेतलेले आहेत. रात्रभर आपण हे फर्मंट होण्यासाठी ठेवणार आहोत. सकाळी आपलं पीठ चांगलं फर्मंट होईल. आता आपण वरण बनवायला घेऊ. त्यासाठी एक पातेलं घेतलं, त्यामध्ये दोन चमचे तेल आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरं, मोहरी, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, लसण आणि जिरं ठेचून घेतलेलं आहे. छान असं भाजून घ्यायचं तेलामध्ये. यानंतर लाल तिखट टाकत आहे दीड चमचा. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद आहे, चिंच मी पाण्यामध्ये भिजू घातली होती, चिंचेचं पाणी टाकत आहे. छान आपण दोन ते तीन मिनिट हे परतून घेणार आहोत, म्हणजे वरणाला रंग आणि चव दोन्ही छान येईल. आता यामध्ये शिजलेली डाळ टाकायची आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जर वरण पातळ हवं असेल तर पाण्याचं प्रमाण जास्त ठेवा, पण पाणी हे गरमच वापरा, त्यामुळे वरण लवकर मिळून येते. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, मूठभर कोथिंबीर आहे. आता यामध्ये अर्धा टोमॅटोच्या फोडी टाकत आहे. छान असं चव येते वरणाला. एक ते दोन उकळी येऊ द्यायची, गॅस बंद करायचा, प्लेट झाकून ठेवायचं आहे. आपलं हे वरण तयार आहे. आता आपण चटणी बनवू. भाजलेले मी शेंगदाणे घेतले, त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, चिंच आहे, लाल सुक्या मिरच्या आहेत, याचबरोबर मीठ चवीनुसार आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेणार आहोत.
अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. तडक्यासाठी मी तेल, मोहरी, जिरं आणि कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत. मस्त असा तडका दिलेला आहे. आपलं हे पीठ कसं छान फर्मंट झालं आहे तुम्ही बघू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता आपण इडली बनवायला घेऊयात. इडली पात्र अगोदर गॅसवरती ठेवायचं, त्यामध्ये पाणी हे गरम करून घ्यायचं म्हणजे इडली लवकर बनतात. पात्राला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. मस्त असं आपल्या इडली तयार झालेल्या आहेत. दिसायलाच तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत. मऊ पण झालेल्या आहेत, जाळीदार पण झाले आहेत आणि पांढऱ्या शुभ्र पण झालेल्या आहेत. फक्त डाळ आणि तांदूळ वापरूनच आपण ही इडली बनवलेली आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे, पण खूप छान होतात. एक वेळेस नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तुम्ही जर ही रेसिपी ट्राय केली त्याचा फोटो शेअर करायला विसरू नका आणि कशी झाली हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you video बघितल्याबद्दल.